एक पिल्लू सापडलं होतं रोडच्या कडेला. त्या टायमाला ते घेऊन आले पिल्लू. तिला पिल्ल्याला पाजायचे प्रयत्न केले, पण ते पिल्लू पेईना. नेट निहाळून बघितलं तर त्या पिल्ल्याच्या तोंडामध्ये चिखल निघाला. त्या टायमाला दोन लॅब्राडॉगच्या कुत्र्याने पिल दिले होते, त्यामुळे त्यांना कंटिन्यू पाजीत गेलो. थोडीशी परेशान झाली पिल्लू दूर पडायचं जाऊन, कारण की पिल्लू एवढं मजबूत नव्हतं. मला वाटलं लांडग्याचं कोल्ह्याचं असेल, पण ते पिल्लू कुत्र्याचं निघालं, गावरान कुत्र्याचं निघालं ते पिल्लू. त्या टायमाला लुसीने पिल दिले जर्मन शेपर्डच्या, मग ते लहान पिल्ले होते, ते ॲडजस्टमेंट होऊन गेले, पण ते राणी त्याला कंटिन्यू पाजत गेली, त्यामुळे तब्येत वगैरे त्याची रिकवर झाली. पिल्लू एकदम टाकाटाक झालं, पण सुरुवातीला पाय थोडेसे वाकडे होते, पण पिल्लू पण आता ओके झालं, फक्त थोडीशी शेपटी वाकडी आहे. जे मित्रानं घेऊन आले होते पिल्लू, ते मित्र वापस त्याला सांभाळण्यासाठी परत घेऊन गेले. समाधान भेटलं, एक जीव आपल्या हातानं वाचला, काहीतरी मनाला शांती भेटली, बरं वाटतंय की काहीतरी आपल्या हातानं योग्य घडतंय. चला, काय नवं जुनं असलं तर कळवीत राहतो. चला, धन्यवाद.